कधी कधी असं होतं, एखादा व्यक्ती आपल्यावर प्रेम करत असतो पण आपण त्याच्यावर प्रेम करत नसतो. त्या व्यक्तीला आपण विनंती करत असतो की आपलं लग्न होणार नाही, आपलं भविष्य नाही आहे, त्यानंतर आपली फॅमिलीसुद्धा आपल्याला ॲक्सेप्ट करणार नाही. आणि तो व्यक्ती आपल्याला अचानक असं काहीतरी समजावतो की त्याच्यावर आपण प्रेम करायला लागतो, जीव लावायला लागतो, आपलं सर्वस्व त्याला देऊन टाकायला लागतो. आणि असं काहीतरी घडतं की तो व्यक्ती आपल्याला अचानक सोडून जातो. मला इतकं म्हणायचं आहे की तुम्हाला माहिती होतं ना त्या व्यक्तीसोबत आपलं भविष्य नाही, लग्न होणार नाही, फॅमिली आपल्याला स्वीकारणार नाही, हे सर्व माहिती असताना सुद्धा तुम्ही त्याच्यावर प्रेम का केला? का त्यावेळेला तुम्हाला कोण टाइमपासला नव्हतं, तुमच्या जोडीला कोण टाइमपाससाठी नव्हतं म्हणून त्याला तुम्ही पकडलं होतं, त्याच्याबरोबर तुम्ही रिलेशन जोडलं होतं आणि अचानक वेळ आली तुमची चांगली किंवा तुम्हाला काहीतरी आठवलं म्हणून त्याला तुम्ही अचानक सोडून गेला. त्याचं आयुष्य तुम्ही बरबाद का केला? आणि तुम्ही काय करता, ह्या झालेल्या गोष्टी सगळ्या विसरता, तुम्ही मूव्ह ऑन होऊन लग्न करायचा विचार करताय. त्या व्यक्तीने काय करायचं, त्याचं जगणं अवघड होऊन गेलंय. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं की त्या व्यक्तीला लोकांनी समजावून सांगितलं तरी त्याला ते पटत नाही आहे आणि तो आपल्याला चेंज करण्यासाठी मोटिवेशन व्हिडिओ बघतोय, सगळं बघतोय, पण त्याला काही तुम्ही विसरता येत नाही आहे. तुम्हाला विसरण्यासाठी तो इतके प्रयत्न करतोय, पण त्याचे 24 तासामधले 8 तास तो झोपण्यासाठी करतो आणि 16 तासामध्ये क्षणाक्षणाला तुमची आठवण काढतो तो. त्याला आठवणीने तुमच्या सतवलेलं आहे. त्या व्यक्तीने करायचं काय? तुम्हाला जर प्रेम करता येत नाही ना, तुम्हाला जर प्रेमाचा अर्थ कळत नाही ना, तर प्रेम करू नका ना. प्रेमाचं खेळणं का करताय? एखाद्याचं आयुष्य संपवून का टाकताय?